आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांना वाढदिवसानिमित्त मान्यवरांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव. मिरज ख्रिश्चन चर्च मिरजेचे रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांना वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांच्या वाढदिवसानिमित्त 100 चर्चमधील पालक यांना ख्रिसमससाठी शुभेच्छा किट देण्यात आली. येत्या नूतन 2026 या वर्षात पश्चिम महाराष्ट्रामधील 500 पालकांचे संघटन करण्यात येईल आणि त्यांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे सर्व ती जबाबदारी घेतली जाईल, अशी घोषणा रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांनी केली. यावेळी कोल्हापूर धर्मप्रांत बिशप मनोज काटे, कोल्हापूर धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे, कोल्हापूर धर्मप्रांत खजिनदार सॅम्युअल गायकवाड, पास्टर पिंटू भोरे, किरण आरवडगी, राम कांबळे, पॉल करा, पावलन्स लोंढे, सायमन लोंढे, पिंटू दादा, वैभवदादा लोंढे, होनप महापुरे, शिरीष चोपडे, सुलभा शिरीष चोपडे, उज्ज्वल धनवडे, प्रज्ञा उज्ज्वल धनवडे, अरुणिमा श्रीनिवास चोपडे, पॉल श्रीनिवास चोपडे, स्टीव श्रीनिवास चोपडे, रुपाली मनीष हेगडे, मनीष हेगडे, विजय लोंढे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, अजित दरेकर, सचिन जाधव, वंदना चंदन शिवे यांच्यासमेत पालक ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक गोष्टी करायचं आहे आणि त्या गोष्टीमध्ये आज एक नवीन गोष्टीची सूचना सुरुवात करायची आहे, कारण की 2026चं एक दर्शन आहे, कारण की रिटर्न गिफ्ट आपल्याला तुम्ही आज प्रेमाचा वर्षाव केलेला आहे, शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे, तर 2026चं जे दर्शन आहे ते या समय मी आपल्यासमोर जाहीर करत आहे. 2026 मध्ये आपण दर्शन बघत आहे की संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 500 पाळक लोकांचं एक संघटन आपण बांधत आहोत आणि या 500 पाळक लोकांचं जे संघटन आहे त्याची सर्वतोपरी जबाबदारी जी आहे ती आपण घेत आहोत. त्यांच्या वैयक्तिक, त्यांच्या कौटुंबिक आणि त्यांच्या मंडळीच्या जीवनाची सर्व जबाबदारी आम्ही घेत आहोत. आणि हे दर्शन आणि याची सुरुवात 2026 मध्ये पास्टर पिंटू यांच्या नेतृत्वाखाली याचा आपण आरंभ करत आहोत. आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातला कुठलाही पाळक एकटा नाही.
कोणताही सेवक एकटा नाही, तर देवाच्या कृपेनं आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात असेल, महाराष्ट्रामध्ये आपण त्याच्याही मोठ्या प्रमाणात जाऊ, देशभरामध्ये हे संघटन करू आणि येणाऱ्या काळामध्ये ख्रिस्ती मंडळीसाठी जे नेतृत्व आहे त्याच्या संपूर्ण विकासाची, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची सर्वतोपरी जबाबदारी घेण्याचा निर्धार आणि याची घोषणा आजच्या या वाढदिवसानिमित्ताने करत आहोत.